I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
नमस्कार. शंकरराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित वर्ष तिसरे कोपीवरची शाळा, या शाळेचा उपक्रम राबवण्यासाठी अ, ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी परिश्रम घेतले अ, त्या सर्वांचीच आपण या ठिकाणी चर्चा करण्यासाठी कोपीवरच्या शाळेसाठी बिजवडी कारखान्यावरती आपण पोहोचलेलो आहोत. अ, या ठिकाणी या शाळेवरती लहान लहान मुलांना ज्यांनी शिकवण्याचं काम केलं अशा मॅडम सोबत आपण चर्चा करणार आहोत. मॅडम नमस्कार, तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही अ, या मुलांना शिकवत असताना काय अनुभव आले ते थोडे अन- थोडक्यात सांगायचे.
माझं नाव सानिका चव्हाण आहे. अ, माझी बारावी झाली, मी नीट अ, तयारी करते. तर अ, कोपीवरची शाळा आमची चोवीस डिसेंबरला भरली आणि अ, पहिला दिवस अ, असा होता, अ, पहिल्यांदा आम्ही आलो, मुलांची आमची ओळख नव्हती, काय नव्हती, पहिल्यांदाच आमचे चेहरे बघत होते ते. पण अ, त्याच दिवशी आमचा एक बॉन्ड तयार झाला. मुलांनी येऊन स्वतः आमच्याशी संपर्क केला की बाबा तुम्ही आम्हाला शिकवणार आहात का, तुमचं नाव काय, आम्हाला त्यांनी मुलांनी विचारलं. आणि अ, पहिल्या दिवसापासूनच म्हणजे मुलांचा आणि आमचा बॉन्ड तयार होत गेला. अ, दुसऱ्या दिवशी आमची शाळा, पहिल्या दिवशी तर सत्कार झाले, दुसऱ्या दिवशी खरी शाळा भरली. आम्ही आलो, आम्हाला सरांनी घरं दाखवलेली त्यांची कोपीवरची. आम्ही अ, प्रत्यक्ष आम्ही दोघी अ, कोपींवरती जाऊन मुलांना घेऊन इथं शाळेमध्ये अ, बसवत होतो. तर अ, पहिल्या दिवशी आम्ही परिचय घेतला त्यांचा आणि अ, मुलांना विचारलं, तुम्हाला बाबा अ, येतं का काय, अ, काय काय येतं तुम्हाला? त्यांनी सांगितलं, अ, त्यांचे वीक पॉइंट्स आम्हाला सांगितले. मग आम्ही दोघींनी असं अ, ठरवलं की अ, ज्यांना बेसिक येते त्यांचा ग्रुप आपण वेगळा करूयात, ज्यांना एक्स्ट्रीम येते त्यांचा ग्रुप वेगळा करू आणि ज्यांना बेसिक पण येत नाही त्यांचा ग्रुप वेगळा करू. मग आम्ही दोघींनी अ, ठरवलं. मग आम्ही असे ग्रुप पाडले. मग शिकवताना आम्ही बेसिक, ज्यांना बेसिक येतं त्यांना थोडंसं लेवल अप, ज्यांना एक्स्ट्रीम येतं त्यांना थोडं लेवल अप आणि ज्यांना काहीच येत नाही त्यांना बेसिक पासून असं शिकवायला सुरू केलं. आणि आता आज सत्तावन्न दिवस झाले आम्हाला शिकवून. अनुभव खूपच छान होता. अ, काहीतरी नवीन करायला मिळालं. अ, एक अ, जनजागृती अ, केली आम्ही की अ, ह्या मुलांना शिक्षणात यांच्यात अ, खंडच पडू नये, कारण अ, ऊसतोडीसाठी येतात ही मुलं, त्यांच्या शाळा गावाकडत असतात, त्यांचं शिक्षण राहतं, सगळं राहतं, दिवसभर ऊस तोडतात, मग शाळेचं काही त्यांना अ, शिक्षणात खंड पडतो ना एवढे दिवस आल्यामुळं. मग अ, ही कल्पना जी होती ती खरंच खूप छान अशी मला वाटली आणि अ, इथं संधी मिळाली मला एक शिक्षिका म्हणून काम करायची, अ, मला छान वाटतंय.
अ, शाळा म्हटल्याच्या नंतर भली मोठी इमारत, स्वच्छता, अ, सर्व एका ड्रेसचे विद्यार्थी असतात, परंतु तुम्ही आज कोपीवरची शाळा शिकवण्यासाठी इथं आला होतात. काय वाटलं म्हणजे नेमकं कोपीवरच्या शाळेमध्ये आणि त्या शाळेमध्ये काय फरक वाटतो?
हा, फरक तर आहे, कारण अ, त्या शाळेत अ, शिस्त खूप असते. ह्या शाळेत आता पहिल्यांदाच आलो, ह्या मुलांना शाळेत अ, एवढं काही म्हणजे शाळा जास्त झालेली नाही त्यांची, जा- जात नाहीत जास्त जास्त काय इकडं ऊस तोडण्यासाठी येतात, त्याच्यामुळं फरक आहे. त्या शाळेत ज्या मुलांना शिस्त असते रेग्युलरली, तिथं फक्त दोन तास येतात मुलं. मग तिथून सुरुवात करावी लागली आम्हाला की शिस्त देण्यापासून सगळं. आणि स्वच्छताचं म्हणायला गेलं तर इथं आम्ही पण स्वच्छता करायचो. आलं की पहिलं अं, हे हातरायचो आम्ही, मग झाडू मारायचा, आतली रूम पण साफ करायचो. आतल्या आतल्या रूम मध्ये लहान मुलं म्हणजे बेसिक ज्यांना काहीच येत नाही ती अशी बसवायचो. बाहेर ज्यांना थोडंफार तरी येतं त्यांना बसून मग अं, आम्ही शिस्त लावलीच मुलांना पण.
आता ही जी मुलं आहेत तर यांना जे बाराखडे असेल किंवा एक दोन असतील, इंग्रजी विषयामधले one two three four alphabetical असतील, तर ह्याच्यापासून तुम्हाला सुरुवात करावी लागली का तर त्याच्यावर थोडंसं पुढचं शिक्षण असं?
हम्म. हम्म. अ, नाही नाही, अ, कारण काही काही मुलं मोठी आहेत, म्हणजे आठवी पर्यंत शाळा आहे, पण आठवीतल्या मुलाला पण बेसिक येत नाही. आम्हाला ते पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी समजलं, कारण आम्ही ओळख करून घेतलेली त्यांची, ग्रुप पाडलेलं. मग आम्हाला त्या दिवशी समजलं की मोठी मुलं आहेत पण त्यांना अजून बेसिक नाही येत. तर आठवीच्या मुला मुलाला पण आम्ही एबीसीडी शिकवायला सुरुवात केली, बेसिक पासून सगळं.
आणि ह्या मुलांना तुम्ही शिकवत असताना किती कसरत घ्यावी लागली किंवा त्यांना शिकवत असताना आठवीच्या मुलांना विशेष करून शिकवत असताना तुम्हाला म्हणजे तुम्ही कुठल्या प्रकारची ट्रिक वापरली त्यांना ते आत्मसात करण्यासाठी?
अ, ते जर म्हणायला गेलं तर आता आठवीची मुलं मोठी, त्यांना सांगितलं की कळतं, म्हणजे अ, लहान मुलांसारखं नसतं की बाबा असं करायचं तरी ते करतात, पण मोठ्या मुलांचं ऐकतात मोठी मुलं. तर पहिल्यांदा त्यांना A B A B C D पासून अक्षरांची ओळख इथून आम्ही स्टार्ट केले. मग पहिल्या दिवशी अ, काय केलं की आम्ही एबीसीडी त्यांना स- लिहून दिली की बाबा तुम्ही हे पेज भरून आणा. मग अ, दोन तीन वेळा आम्ही रोज म्हणून घेतो एबीसीडी. मग आता त्यांची आणि अक्षरांची ओळख झालेली आहे.
अ, मॅडम,
कोपीवरच्या शाळेमध्ये जास्त डेव्हलपमेंट होण्यासाठी अजून काय काय त्याच्यामध्ये व्हावं असं बदल घडावा असं तुम्हाला वाटतं?
अ, मला बदल कोपीवरच्या शाळेच्या मुलांसाठी बदल म्हणजे अ, आता आम्ही शिकतोय म्हणजे शिकवतोय ना, तर अ, प्रत्येक गोष्ट होत आहे तिथं. पण अ, मला असं वाटतं की अ, मुलांसाठी अ, म्हणजे आता फक्त एकच रूम आहे, तर दोन कंपार्टमेंट केले तरी पण आम्हाला शिकवता येईल आणि आम्ही दोघेच असतो शिकवायला. तर अ, आणि आठवीपर्यंतची मुलं आहेत, तर मग शिकवताना थोड्या अडचणी येतात आम्हाला, बाहेरचा गोंधळ येत असतो, तर त्या गोष्टी थोड्याशा अ, अडचण निर्माण करतात. बाकीचं तर छानच आहे, पण गोंधळाचं फक्त.
अ, जिल्हा परिषद असेल किंवा प्रा- म्हणजे प्रायव्हेट शाळा असतील, अ, त्या शा- शाळेमध्ये जे शिक्षक असतात त्या शाळेमध्ये स- विद्यार्थ्यांना शिकवायचं म्हटलं तर सहजासहजी कोणीही शिक्षक उपलब्ध होऊ शकतो. परंतु अ, अशा क- कोपीवरती येऊन इथं शिकवायचं म्हटलं तर अ, कुठलंही धाडस कुणी करत नाही, परंतु तुम्ही धाडस केले.
अं, सुरुवात सुरुवातीला तुम्हाला काही वाईट अनुभव आला का? एखादा वाईट अनुभव किंवा चांगला अनुभव?
वाईट चांगले अनुभव बरेच आलेत आणि वाईट म्हणायचं गेलं तर ते पण आलेत. कारण प्रत्यक्ष जाऊन आम्ही ज्या दिवशी पहिल्या दिवशी आम्ही बोलवायला जात होतो तर अक्षरशः ना लहान लहान मुलं होती किंवा ज्यांचं शिकण्याचं वय आहे, पहिली चौथी अशी मुलं होती. आम्ही त्यांच्या पालकांशी बोललो की बाबा तुम्ही ह्या शाळेत कोपीवरच्या शाळेत त्यांना पाठवा, आम्ही रोज दोन तास आम्ही या मुलांना शिकवून जाईल. तर त्या पालकांची रिएक्शन अशी होती की नाही जमणार, डायरेक्ट नाही जमणार. तर आम्हाला असं वाटलं की मुलांचा दोष नाही ह्याच्यात, कधी कधी पालकांचा पण दोष असतो. तर मला हा वाईट अनुभव आलाच. आणि चांगले अनुभव म्हणायला गेले तर शिकवण्याचा हा माझ्यासाठी चांगला अनुभव होता आणि मुलं पण खरंच चांगली भेटली.
अं, एक शे- शेवटचा प्रश्न आहे. अं, या ठिकाणी ऊसतोडी काम करण्यासाठी सर्व जाती धर्मातील वेगवेगळ्या भाषेचे लोक असतात.
हम्म.
अं, कोण मराठी बोलत असेल, कोण हिंदी बोलत असेल, कोण उर्दू, कन्नड, कोण बंजारा भाषेतील विद्यार्थी असतील, परंतु या सर्वांचा मेळ घालत असताना अं, म्हणजे तुम्हाला काय म्हणजे वेगळा अनुभव आला का?
हा, वेगळे भाषेत लहानच आहेत ती. मग आम्ही दोघी पण त्या तिघांशी वेगळ्याच, म्हणजे हिंदीत हिंदीमध्येच बोलायचो, बाकीचे सगळे मराठी बोलतात, समजतात, त्याच्यामुळे जास्त काही वेगळे अनुभव नाहीत त्यांच्याबद्दल.
हा, त्या मॅडमकडे थोडं
की जे साहित्य आहे, तुम्हाला साहित्याचा अभाव, शालेय साहित्य जे आहे बाबा टेबल असेल किंवा मुलांसाठी पुस्तकं ही असतील, ती वेळेवर सगळे उपलब्ध होतेत का इथं सगळ्या मुलांना?
हा, तर पुस्तकं आणि वह्या आम्हाला वेळेवरती उपलब्ध करून दिलेत. सगळं काही नीट होतं. लहान मुलांना पाट्या दिल्या, पहिली आणि बालवाडीतल्या मुलांना पाट्या दिल्या आणि मोठ्या मुलांना बुक्स दिल्या.
वाजवून कोण
सगळं साहित्य उपलब्ध करून दिलं होतं आम्हाला.
अं, तुमचा काय अनुभव सांगाल का? म्हणजे अं, काय वाटतं तुम्हाला, म्हणजे आता तुम्ही अं, विद्यार्थ्यांना शिकवत आहेत, शिकवत असताना काय अनुभव आले तुम्हाला?
अनुभव तर म्हणजे अगोदर वाटायचं की शिकवणं म्हणजे खूप सोपं आहे, पण इथं आल्यावर समजलं की शिकवणं एवढं सोपं नाही.
कॉल त्यांना द्या.
आम्ही ज्यावेळेस त्यांना शिक्षणात आमच्या त्रास देत होतो त्यावेळेस आम्हाला समजलं की म्हणजे शिक्षण एवढं सोपं नाही शिकवणं, ते कशी कष्ट करतात ते आता आम्हाला समजलं ज्यावेळेस आम्ही स्वतः शिक्षक झालो.
अं, म्हणजे अं, पाण्यात पडल्याशिवाय पोहणं काय असतं हे कळत नाही.
हा
तसं तुम्ही अं, ज्यावेळेस तुम्ही शाळेत शिकत होता, सरांना त्रास दिलेला, तुम्हाला इथं अनुभव आला म्हणजे काय त्रास असतो ते?
हा हा, खूप त्रास दिलाय.
अं, म्हणजे मुलांनी तुम्हाला चांगलाच त्रास दिलेला दिसतोय.
त्रास पण दिलाय, जीव पण तेवढा जातो आणि त्रास पण तेवढा देतात ना.
बर, आता आता तुम्ही अं, आज हे फेस्टिवल घेतलंय, अं, याच्या पाठी मग किती दिवस तुम्ही परिश्रम करत होता की हे गाणे बसवण्यासाठी किंवा?
हा, आम्ही कंप्लीट एक महिना तरी प्रॅक्टिस
एक महिन्यापासून.
तुम्ही कुठले विषय शिकवत होता मॅडम?
चालू केली होती. मी मराठी गणित घेत होते.
मराठी आणि गणित. आणि तुम्ही?
इंग्लिश, मराठी आम्ही म्हणजे असं मी जास्त करून इंग्लिश
हा, इंग्लिश आणि गणित ते घ्यायचे, मी मराठी आणि गणित घेत होते.
बर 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 बर.
असं म्हणजे लहान मुलांचं वेगळं स्टेप असतं, लेवल त्यांचं वेगळं असतं, त्याच्यामुळं.
हा,
पुढे तुम्हाला अशी संधी मिळाली तर पुढच्या वेळेस तर तुम्ही शिकवाल का?
हा,
हो, आम आम्हाला संधी भेटली, आम्ही ही संधी नाही सोडणार.
ठीक आहे.
अनुभव भेटतात.
Okay okay thank you.
Maharashtra police news चोवीस साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.